नमस्कार, KNN सिटी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी सुप्रिया आपल्या सर्वांचे स्वागत करते. बातमीपत्रा अगोदर सर्वप्रथम एक नजर टाकूया आजच्या मुख्य हेडलाईन्सवर. महानगरपालिकेच्या अनुदानाचा महापौरांकडून गैरवापर, विरोधी सदस्यांकडून महापौरांवर आरोप. महानगरपालिकेच्या बैठकीत करण्यात आला आरोप. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना दुष्काळाची वाट पाहावी लागणार, मंत्री शिवानंद पाटील यांच्या वक्तव्याबाबत शेतकऱ्यांकडून आक्रोश व्यक्त. शेतकरी संघटनेकडून अथणीत तीव्र निषेध. गेल्या पंधरा दिवसांपासून चोरट्यांनी आनंदनगरात घातला धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सतत चोरांचा वावर असल्याने पोलीस व युवकांची रात्रीची गस्त. आता पाहूया सविस्तर बातम्या. महानगरपालिकेच्या अनुदानाचा महापौरांनी गैरवापर केल्याचा आरोप महानगरपालिकेच्या विरोधी सदस्यांनी महानगरपालिकेमध्ये आयोजित बैठकीत केला आहे. महानगरपालिकेच्या अनुदानाचा महापौरांनी गैरवापर केल्याचा आरोप विरोधी सदस्यांनी केला आहे. बुधवारी झालेल्या परिषदेच्या सर्वसाधारण सभेत महापौरांसाठी एक कोटी आणि उपमहापौरांसाठी पन्नास लाख रुपयांचा गैरव्यवहार झाला असल्याचा आरोप विरोधी सदस्यांनी केला आहे. त्यावर महापौरांनी समर्पक उत्तरे देण्यास टाळाटाळ केली आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या या सभेत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. महापालिकेचे विरोधी पक्षनेते मुजमिल डोनी यांनी बेळगाव महानगरपालिकेच्या अखत्यारीतील प्रभागांमध्ये पुरेशा ड्रेनेजच्या समस्या असल्याचे या दरम्यान सांगितले आहे. महापौर व उपमहापौरांनी सर्व अठ्ठावन्न प्रभागांना विशेष अनुदान जाहीर करावे असेही या दरम्यान त्यांनी सांगितले.
कॉर्पोरेशन के बारे में बात करो. दोन्ही जरा कॉर्पोरेशन के फंड के बारे में पूछ रहे हैं आप. आप सवाल क्लियर हो तो ऊपर जाके पूछो ना. हम जो बात कर रहे हैं, कॉर्पोरेशन के फंड के बारे में बात करें तो कॉर्पोरेशन के आप विषय डायरेक्ट
ಪೂಜ್ಯ ಮಹಾಪೌರ ಮೇಡಮ್ ಅವರ ನಿಪ್ಪಾಣಿ ನಿಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿಕರ್ ಮೇಡಮ್ ಅವರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಟೈಮ್ ಕೊಡೋಣ, ಅವರ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕು ಅವರ. ಪೂಜ್ಯ ಮಹಾಪೌರ ಮೇಡಮ್ ಅವರ ಈ
विषय सारखा सब काय.
ಮೈಸೂರು बैठिए, पाँच मिनट बैठिए, देखिए उन्हें क्या बोलते हैं.
या दरम्यान भाजपाचे सदस्य हनुमंत कोंगाळी म्हणाले की रामतीर्थ नगरातील भाजप सरकारच्या काळात चाललेली चार कामे काँग्रेसचे सरकार आल्यानंतर बंद पडली आहेत. तसेच शहरातील बहुतांश वॉर्डांचा विकास खुंटला आहे. मोफत योजनेच्या मागे सरकार आहे, त्यामुळे पालिकेच्या सर्व सदस्यांनी सरकारकडे आग्रह धरावा असा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना दुष्काळाची वाट पाहावी लागणार. मंत्री शिवानंद पाटील यांच्या या वक्तव्याला अथणीमध्ये शेतकरी संघटनेने तीव्र निषेध व्यक्त करून निदर्शने केले आहेत. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना दुष्काळाची वाट पाहावी लागणार. मंत्री शिवानंद पाटील यांच्या या वक्तव्याबाबत शेतकरी संघटनेने अथणीत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. अथणी तालुका शेतकरी संघटनांनी मंत्री पाटील यांच्यावर हल्लाबोल केला आहे. मंत्री शिवानंद पाटील यांच्या फोटोला पुष्पहार घालून आक्रोश व्यक्त करण्यात आला. शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष प्रकाश पुजारी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आले. हल्ल्याळ सर्कलमध्ये शिवानंद पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांबद्दल असे बोलल्याने मंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी या दरम्यान केली आहे.
ತಾಲೂಕದಾಗ ಸುಟ್ಟಟ್ಟಿ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಬಂದ ಇಲ್ಲಿ ಇರುವಂತ ಎಲ್ಲಾ ರಾಜಕೀಯ ಮುಖಂಡರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ರೈತ ರೈತರ ಬದ್ದಲ ಏನು ರೈತರು ಹೇಳ್ತಾರ, ಬರಗಾಲ ಬೀಳಿ ಅಂತೇಳಿ ದೇವ್ರಿಗೆ ಬೇಡ್ಕೊತಾರಂತ ಅವ್ರು ಹೇಳಿಕೆ ಕೊಡ್ತಾರೋ, ಬಹುಶಃ ಅವ್ರ ಮನ್ಯಾನವ್ರು ಯಾರಾದರೂ ಬೇಡ್ಕೊಂಡಿರ್ಬೇಕು ಅಥವಾ ಅವ ಏನಾದರೂ ಬೇಡ್ಕೊಂಡಿರ್ಬೇಕು. ನಾನೇನು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ನಮ್ಮ ರೈತರ ಕುಲದ ಬದ್ದಲ ಬರೇ ನಾವು ಹತ್ತನೇ ತಾಲೂಕ ರೈತರದಲ್ಲ, ಇಡೀ ರೈತ ಕುಲಕ್ಕೆ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ಬೇಕು, ಇಲ್ಲ ಆ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಡ್ಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಬ್ಬ ಸಚಿವ ಅಂದ್ರ ಅವ್ರನ್ನೊಂದು ಒಂದು ಸ್ಥಾನದಾಗ ನಾವು ಗೌರವ ಇಟ್ಟು ನೋಡ್ತೀವಿ. ಆ ಗೌರವಕ್ಕೆ ಇರ್ಲಾಕ್ ನೀವು ನಾಲಾಯಕರು ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ಹೇಳ್ತೀವಿ. ಮಾನ್ಯ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರೇ, ಇದು ಒಂದೇ ಹೇಳಿಕೆ ಅಲ್ಲ, ರೈತರ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡ್ಕೋಬೇಕಾದ್ರೆ ಐದು ಲಕ್ಷ ಅಂತ ಹೇಳಿ ಏನೇನು ಹೇಳಿಕೆಯನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಐದು ಲಕ್ಷಕ್ಕ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ಕೊಡ್ತೀವಿ, ನಿಮ್ಮ ವಿಧಾನಸೌಧ ಮುಂದೆ ನಾವು ಉರ್ಲಕ್ಕೋ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ, ಅವಂಗ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ಪರಿಹಾರ ರೈತ ಸಮ ಒಂದೊಂದು ರೂಪಾಯಿ ಪಟ್ಟಿ ಹಾಕಿ ಅವಂಗ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಡುವಂತ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ದಯಮಾಡಿ ಹೇಳಿಕೆ ಹೇಳುವಾಗ ಒಂದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಸ್ಥಾನದಾಗಿರ್ತೀರಿ. ನೀವು ಹೇಳಿಕೆ ಕೊಡ್ಬೇಕಾದ್ರ ರೈತ ಕುಲಕ್ಕ ಬರೇ ಒಬ್ಬ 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 ವ್ಯಕ್ತಿ ನೋಡಿ ನೀವು ಮಾತಾಡಿಲ್ಲ, ಇಡೀ ರೈತ ಸಮೂಹ ನೋಡಿ ಮಾತಾಡಿರಿ. ರೈತರು ಏನು ಸಂಕಷ್ಟದಾಗ ಅದಾರ ನಿಮ್ಮ ಸರ್ಕಾರದವ್ರನ್ನೆಲ್ಲರನ್ನು ಕೇಳ್ರಿ. ನೀವು ಎಲ್ಲಾರ್ದು ಅದೇ ಹೇಳಿಕೆ ಇತ್ತಂದ್ರೆ ಅವನ ಸಚಿವ ಸ್ಥಾನದಾಗ ಇಟ್ಕೋರಿ. ಎಲ್ಲಾರ್ದು ಹೇಳಿಕೆ ಅದು ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅವನು ಹಿಂದಿನ ಸಚಿವ ಸ್ಥಾನ ಏನು ತೆಗಿಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಹತ್ತನೇ ತಾಲೂಕು ರೈತ ಸಂಘದಿಂದ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ.
Santosh Badkambi, K N N City News, Athani. आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया आपण विश्रांतीनंतर.
Hotel Adarsh palace, लजीज खाने के साथ यहाँ है बेहतरीन रूम्स, रहने के लिए स्टैंडर्ड रूम्स और सूट रूम्स। साथ ही साथ मौजूद है कई सारी क्वालिटियों से भरपूर स्टैंडर्ड डिलक्स रूम्स और deluxe suite rooms. Luxurious life का अनुभव लेना है तो एक बार अवश्य भेंट दें. शादी और इतर प्रोग्राम्स के लिए प्लैटिनम हॉल और millennium hall. Hotel Adarsh palace, Lingaraj college के pass, college road, Belgaum.
विश्रांतीनंतर आपले स्वागत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून आनंदनगर या भागामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून रात्रीच्या वेळी पोलीस व युवक या भागामध्ये गस्त घालून आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये एक प्रकारचे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आनंदनगरमधील काही महिलांनी त्या चोरट्याबाबत पुन्हा संशय व्यक्त केला आहे. त्यांच्या हाकेला ओ देऊन तातडीने दाखल झालेल्या तरुणांनी मात्र परिसर पिंजून काढला तरी तो चोरटा हाती लागला नाही. मात्र आनंदनगरवासियांच्या मनातील भीती काही कमी होत नसल्याचे दिसून येत आहे. या प्रकारामुळे आनंदनगरवासियांना मोठा धक्का बसला असून सारेच तणावाखाली असल्याचे दिसून येत आहे. सोमवारी रात्री चोरट्याने काही घरांच्या कडीकोयंडा तोडण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रतिक्रिया महिलांनी दिल्या आहेत. रात्री दीड वाजता एका वृद्ध महिलेला जाग आली, त्यावेळी तिला समोरील घरच्या कडीचा आवाज आला. त्यामुळे तिने घरातूनच वाकून पाहिले असता कोणतरी असल्याचे तिला निदर्शनास आले. यामुळे तिने आरडाओरड केली. तेथून त्याने पलायन केल्याचे त्या वृद्ध महिलेने सांगितले आहे. तर पहाटे पाचच्या सुमारास आणखी एका ठिकाणी तो दिसल्याचे काही महिलांनी सांगितले आहे.
काय झालं?
आता आम्हाला फोड असा आवाज आला हो फोडायचं. मग आमचं कुत्रं ओरडत होते.
हं.
मग कुत्रं ओरडल्यावर आम्ही काय केलं, यांचे पप्पा माझा नवरा उठले की नाही, उठला लाईट घातले बघा, असं पळून गेले. पळून गेले खिडकीतनं आम्हाला सावली दिसला.
हं.
खिडकीतनं सावली बघितल्यावर मग मी काय केलं, माझ्या नवऱ्याला पाठवलं, यांना सगळ्यांना फोन केलं. मी फोन करून बोलवल्यावर माझ्या पाठीमागं जाऊन बाथरूमला जाऊन मग गेलो बघा. बाथरूममधनं ते भिंत आहे बघा, ते भिंतीकडे असं लपून जात होता बघा.
कसं होता तो?
हाईट होता, ब्लॅक कपडे घातलेला बघा.
किती वाजता झालं साधारण?
आता टायमिंग बघा.
हे ट्वेल्व फिफ्टी सिक्सला काय काय तर झालं आहे.
ठीक आहे. आपलं तुमचं नाव?
कामाक्षी कामाक्षी झालकर.
या प्रकारामुळे पुन्हा भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून चोरट्याने आनंदनगर परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. अनेक घरे फोडली, लाखोंचा माल लंपास केला आहे. त्याला पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाबरोबरच तरुणही गस्त घालत आहेत, मात्र चोरटा काही हाती लागत नाही. साऱ्यांचीच या चोरट्याने झोप उडवली आहे. पोलीस गस्त घालत आहेत, मात्र त्याचाही काहीच उपयोग होत नसल्याचे दिसून येत आहे. चोरट्याच्या मनात कोणतीच भीती नाही का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे. यापूर्वी एखाद्या भागात चोरी झाल्यानंतर चोरटे इतरत्र चोरी करत होते, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये आनंदनगर, केशवनगर, साई कॉलनी, अनगोळ येथील कनकदास कॉलनी या परिसरातच चोरट्याने डल्ला मारला आहे. Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. Belgaum तालुक्यातील मच्छे या गावामध्ये भाजपाच्या विकसित भारत यात्रेला चालना देण्यात आली आहे. केंद्र सरकारचे लोकाभिमुख प्रकल्प जनतेच्या जवळ घेऊन जाणारी विकास भारत संकल्प यात्रा बेळगाव जिल्ह्यात यशस्वीपणे सुरू आहे. केंद्रातील बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग विभागाचे राज्य प्रभारी आणि अतिरिक्त सचिव राजेश कुमार सिन्हा यांनी याचे उद्घाटन केले. बँक, टपाल विभाग, उज्ज्वला योजना, पी एम एफ एम यासह अनेक योजनांची माहिती देण्यात आली. या दरम्यान मोफत आरोग्य शिबिर देखील घेण्यात आले आहे. केंद्रीय प्रकल्पांवर ड्रोनच्या सहाय्याने या दरम्यान प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. यावेळी बोलताना ते म्हणाले की केंद्र सरकारने महिला, मुले, शेतकरी, मजूर यासह समाजातील सर्व घटकांच्या हितासाठी अनेक योजना राबवल्या आहेत आणि त्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि पुढे यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
वो पूरी हो. ये प्रोग्राम अभी एक या दो घंटे का प्रोग्राम नहीं है, वो तो एक टेंट लगा बैठ गए, बात हो रही है. भारत सरकार की जितनी स्कीम्स हैं, अभी आपने एक उज्ज्वला का ये देखा, बहुत कलरफुल है, बहुत प्रोमिनेंट है, कोस्टल लाइफ है, हेल्थ की थोड़ी वहाँ पे स्क्रीनिंग भी हो रही है, और भी भारत सरकार की बहुत सारी स्कीम है जो आप लोगों को अलग अलग तरीके से मदद करती है. वो प्रधानमंत्री की स्वनिधि योजना हो या प्रधानमंत्री जी की विश्वकर्मा योजना हो या बीमा योजना हो, सुरक्षा योजना हो, बीमा, फसल की बीमा की योजना हो, खाद की सुरक्षा हो, खाद्य सुरक्षा हो, कृषि से संबंधित सुरक्षा हो. अगर यदि आप कृषि कार्य में हैं, एग्रीकल्चर करते हैं, तो वहाँ पे नई टेक्नोलॉजी आपको मिले, नए तरीके से खाद या जो जो फर्टिलाइज़र है उसका या पेस्टिसाइड है उसका डिस्ट्रीब्यूशन कैसे हो, कैसे वहाँ पे अप्लाई किया जाए, ये सारी स्कीम जो है वो आपके बेनिफिट के लिए है, आपके लिए है। तो यहाँ जो मंच पे आप जितने लोग देख रहे हैं, ये प्रोग्राम हमारे लिए नहीं है। हम लोग यहाँ इस प्रोग्राम को आपके लिए लेके आए हैं। प्रोग्राम आपका है। ये सारी स्कीम आपके बेनिफिट के लिए है, आपके फ़ायदे के लिए, आपके लाभ के लिए है। जो भी स्कीम में आप लोगों ने से बहुत सारे लोगों को इस बेनिफिट, इस स्कीम का किसी को बेनिफिट मिला होगा, लेकिन आपके नेबरहुड में, आपके पास में कोई और फैमिली होगी जिसको इसका बेनिफिट अभी नहीं मिला होगा, उनको भी आप यहाँ लाइए। आपके पास में कोई ऐसी फैमिली है, कोई ऐसा व्यक्ति है, कोई स्टूडेंट है या कोई फार्मर है जिसको इस स्कीम का बेनिफिट अभी नहीं मिला हो, उसको भी आप उस डिपार्टमेंट तक, उस विकास की यात्रा में उसको भागीदार बनाइए। यह है विकास की यात्रा। जब ये विकसित भारत संकल्प यात्रा शुरू हुई थी नवंबर पंद्रह तारीख को, तो इसका एक मोटो था, इसका एक जो मूल बिंदु, मुख्य भूमि, मुख्य मुख्य बात मुख्य बात ये थी, स्कीम का सैचुरेशन होना चाहिए। इसका मतलब है अगर किसी स्कीम का बेनिफिट किसी को मिलना चाहिए तो ये स्कीम उसके घर जाकर के उसको बेनिफिट दे। वो व्यक्ति शायद डिपार्टमेंट तक, बैंक तक या इस वैन तक नहीं पहुंच सकता है। हमको अपनी स्कीम्स बेनिफिट लेकर के उस व्यक्ति के घर तक जाना चाहिए, स्कीम वहां पहुंचा देनी चाहिए।
Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. आता पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया आपण विश्रांतीनंतर.
Hi,
Hi, what a pleasant surprise.
कौन है?
अरे वो मेरी फ्रेंड आरती है,
तेरी शादी तो अटेंड नहीं कर पाई, लेकिन सोचा मिल लूं। वैसे जीत कहाँ है?
वो अंदर है, बैठो ना.
वाह जया, बहुत सुंदर लग रहा है। वैसे सच कहूँ, तुम्हारी पर्सनालिटी पे जच रहा है।
हम्म, आखिर चॉइस किसकी है?
Thanks. अच्छा, तो कर्टन्स की तारीफ कर रही हो। अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, यहाँ है नए लुक, कलर और स्ट्रक्चर के बेहतरीन कर्टन फर्निशिंग की वैरायटी, जो आपके घर और ऑफिस की शान बढ़ाए। अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, खड़े बाजार, बेलगावी.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शहरातील आर एल एस कॉलेजमध्ये रॅगिंग, ड्रग्ज, गैरवर्तन या विषयावर जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. आर एल एस लिंगराज कॉलेजमध्ये रॅगिंग अँड ड्रग्ज, गैरवर्तन या विषयावर जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. मानवी हक्क सेना यांच्या नेतृत्वाखाली आयोजित कार्यशाळेचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. अलीकडे रॅगिंगचे प्रकार भयानक स्वरूप घेत असून याचा विद्यार्थ्यांवर परिणाम होत आहे. यामुळे भारत सरकारच्या कायद्याअंतर्गत मानवी हक्काचे संरक्षण करा असा सल्ला यावेळी देण्यात आला. रॅगिंग आणि अंमली पदार्थ सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम याकडे लक्ष वेधण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. स्लाइड शोद्वारे यावेळी माहिती देण्यात आली आहे.
And very good morning. Yes, thank you. Respected Principal Madam, Girja Madam, A S I Sir, Patil Sir, Camp Police Station, State Director, Mister Neeraj, Human Rights, officials of the Human Rights, faculty members, and my dear students, right? Myself, I am Doctor Sachin Shivnaikar. Basically, I am a dentist. To be more precise, I am a gum specialist, right? So again, in dentistry, we have different branches. So I deal with only the part of your mouth, that is your gums. Presently, I am working as a professor at Maratha Mandal Dental College.
And before I start my lecture, I firstly would like to thank the officials of all the Human Rights Corps for giving me an opportunity to talk before you on one of the important aspects in our day-to-day life, right? Like this movie? I'm sure you might have watched this movie, right? Anybody who's not watched, the last bench is there. The last faces who are hiding there. You watched, you watched this movie, right? We enjoyed this movie watching on the screen. We still remember each and every scene of this movie. Why? Because we have loved this movie. Probably we have watched these movies more than once, right? Now, what is the common scene in both of these movies? Do you remember these movie scenes? Is there any common scene which is there in this movie, both of these movies? Can you guess? Remember this scene? Remember the dialogues also? Char ana, aath anas, right? I'm sure you might be knowing the names of those characters as well, right? What happened next? That also you remember, right? Remember this scene in this movie? Right. Now what exactly is happening here?
Ragging.
Wow, great. We enjoyed this scene watching on the screen of the television or the theater, but in the reality it is something different, right? In the reality, this is ragging, right? This is ragging, but somewhere we enjoyed this movie scenes, right? But ragging is not a joke, right? We can enjoy the scenes in the movies, but it is in the reality is not a joke. What it is? It is a, it is a crime. When you say it is a crime, then you will be penalized by the court of the law, right? So la- ragging is not a laughing matter. It is a serious offense that can lead to a tragic consequences.
It is not just the violation of the human rights, but it is also the violation of the law, right? Just because we saw some scenes in the movies and chalo, let's do the same thing in the real life. No, never. In the real life, even if you think of doing such things, your career is gone. That's the end of your career. So such scenes are to be enjoyed only in the movies, not in the real life.
या संस्थेचे सदस्य एस व्ही पाटील, नीरज बनसकर, कृष्णकुमार पुरोहित, संजय भंडारी, सुनील येळूरकर, महेश सावंत, सतीश मलवाडी, चंद्रशेखर इंद्रा या प्रमुखांच्या उपस्थितीत ही कार्यशाळा संपन्न झाली आहे. Mahadev Pawar, K N N City News, Belgaum. आता पुन्हा एकदा नजर टाकूया आजच्या मुख्य हेडलाईन्सवर. महानगरपालिकेच्या अनुदानाचा महापौरांकडून गैरवापर, विरोधी सदस्यांकडून महापौरांवर आरोप. महानगरपालिकेच्या बैठकीत करण्यात आला आरोप. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना दुष्काळाची वाट पाहावी लागणार, मंत्री शिवानंद पाटील यांच्या वक्तव्याबाबत शेतकऱ्यांकडून आक्रोश व्यक्त. शेतकरी संघटनेकडून अथणीत तीव्र निषेध. गेल्या पंधरा दिवसांपासून चोरट्यांनी आनंदनगरात घातला धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सतत चोरांचा वावर असल्याने पोलीस व युवकांची रात्रीची गस्त. आता वेळ झाली इथंच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा K N N City News Marathi.